निसर्गाचा लहरीपणा आणि सरकारी धोरण यामुळेच शेतकरी कर्जबाजारी झालाय. त्यामुळं शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करणारी सरकारची जबाबदारी आहे. बळीराजाच्या सामान्य जनतेच्या बाजूनं बोलणारा आवाज आता क्षीण झालाय. या जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडल्याशिवाय हा संजय पाटील गप्प बसणार नाही, अशी भीमगर्जना माजी खासदार संजयकाका पाटील यांनी केली. शेतकरी कर्जमाफी या प्रमुख मुद्द्यासह शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांसाठी तासगाव येथे आयोजित चक्काजाम आंदोलनाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. आपल्या शेळ्या, मेंढ्या व पाळीव जनावरांसह आलेले हजारोंच्या संख्येनं शेतकरी, शेकडो ट्रॅक्टर यामुळं शहर व ग्रामीण भागातून येणारे रस्ते पूर्णपणे ब्लॉक झाल्याचं दिसून येत होतं. प्रचंड मोठी वाहतूक कोंडी या ठिकाणी झाल्याचं दिसून येत होतं. या चक्काजाम आंदोलनावेळी बोलताना माजी खासदार संजय काका पाटील म्हणाले, आज जगाच्या पोशिंद्याचं जगणं अवघड झालंय. यावर्षी नुकसान झालं असलं तरी पुढच्या वर्षी चांगलं काहीतरी होईल म्हणून शेतकरी बँकेतून कर्ज काढतोय, परंतु त्याला ते पैसे परत देणं जमत नाही. पतसंस्था, खाजगी सावकार यांच्या दारात हा शेतकरी जातोय. शेतीतून मिळणारे उत्पन्न आणि खर्च याचा मेळ लागत नाही, त्यामुळं कर्जाचे दुष्टचक्र संपत नाही. मोर्चासमोर बोलताना युवा नेते प्रभाकर बाबा पाटील म्हणाले, मी स्वतः शेतकरी आहे. पूर्वी उत्तम शेती, व्यापार दुय्यम आणि कनिष्ठ नोकरी म्हटलं जायचं, पण आता उलटं झालंय. 4-5 एकर जमीन असलेल्या शेतकऱ्यांच्या पोराला सुद्धा पोरगी मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. दरम्यान तासगाव येथील चक्काजाम आंदोलनाच्या वेळेस प्रचंड गर्दी झालेली पाहायला मिळाली.